श्री गणेशाय नमः. श्रीरामदासं गुरुवर्यमीड्यं भक्तार्तिनाशं भुवनैकधीशं ज्ञानैकगम्यं भवभीतिनाशं श्रीसच्चिदानन्दमहं प्रपद्ये. नमः शान्ताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. तिसरी भीमरूपी. कोपला रुद्र जे काळी ते काळी पाहवे चिना, बोलणे चालणे कैचे ब्रह्मकल्पांत मांडला. ब्रह्मांडाहुनी जो मोठा स्थूळ उंच भयानकू, पुच्छते मुरडिले माथा पावले शून्यमंडळा. त्याहुनी उंच वज्रांचा स्थूळ उंच भयानकू, त्यापुढे दुसरा कैचा अद्भुत तुळणा नसे. मार्तंड मंडळा ऐसे दोन्ही पिंगाक्ष ताविले, करकरा घरडिला दाढा उभे रोमांच उठिले. अद्भुत गर्जना केली मेघची चेवले भूमी, फुटले गिरीचे गाभे तुटले सिंधू आटले. अद्भुत वेश आवेशे कोपला रणकर्कशू, धर्मस्थापनेसाठी दासतो उठिला बळे. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.